ब्रॉट टू यू बाय पालवीको पालवी अॅग्रिको भारताचा पहिला एआय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिक का बोलणार धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी जालना समाजाने विशाल मोर्चा काढला आहे शहरातील उड्डाणपुला उभा या ठिकाणी मोर्चाला सुरुवात झालेली आहे आपण पाहू शकता या ठिकाणी या मोर्चात मोठ्या संख्येने धनगर बांधव सहभागी झालेले आहेत पारंपरिक वेशभूषा करत पारंपरिक वाद्यांच्या गजरात हा मोर्चा निघालेला आहे आणि या मोर्चाला शहरातील महात्मा गांधी चौकातून सुरुवात झाली असून आता हा मोर्चा शहरातील अंबड चौकली परिसरात जाणार आहे आणि त्या ठिकाणी छोटेखानी सभा घेऊन या मोर्चाचा समारोप होणार आहे आपल्या सोबत काही धनगर बांधव आहे त्यांनी हा मोर्चा काबर काढला त्यांची मागणी काय पण जाणून दादा काय सांगणार काय मागणी आमचे जे एसटी आरक्षण आहे बाबासाहेबांनी दिले त्या घटनेची या सरकारनं ताबडतोब अंमलबजावणी करा हीच विनंती आता यांच्या यानंतर धनगर समाज पुढचे पाऊल काय उचल हे काही सांगता येत नाही दादा काय सांगणार काय मागणी तुमची मोठ्या संख्येने धनगर बांधव मोर्चा सहभागी झालेले आपलं काही तुमच्या या मागणीला आदिवासी समाज विरोध करत आहे करीत करीत आहे आहे काय मागणी दादा आमच्या समाजाची खूप वर्ष मागणी आहे ज्यावेळेस भाजप सरकार इलेक्शन लागलं होतं त्यावेळेस फडणवीस शंभर दिवसाचा वायदा केला होता आमचं समाजातर्फ त्यांना एकच सांगणं आहे की किंवा दे भरपूर प्रचंड नाराज आहे मला एवढं सांगायचं त्यांनी याची दखल घ्यावी आणि एसटी मध्ये आम्हाला आरक्षण द्यावं काय मागणी आहे एसटी मध्ये आरक्षण द्यायची मागणी आहे पहिले ज्यावेळेस भाजपचं सरकार पहिल्यांदा निवडून आलं त्यावेळेस देवाभाऊने एक शब्द दिला होता की आम्हाला पहिल्या कॅबिनेट मध्ये तुम्हाला धनगर आरक्षण देऊ ही अंमलबजावणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व धनगर समाजाची फसवणूक केली व दुसऱ्यांदा विराजमान झाले मुख्यमंत्री पदासाठी तरी बी कॅबिनेट मध्ये अशा शंभर कॅबिनेट झाल्या त्यांनी कोणती धनगर समाजाची अंमलबजावणी केली त्यांच्यामुळे आम्ही याच्या पुढे बीजेपी भी सरकारला कदाबी निवडून देणार नाही आदिवासी समाज विरोध करत आहे केला तरी हरकत नाही तरी आम्ही आमच्या हक्काच आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही धनकावून सांगतो याच्या पुढे कोणती बी धनगर समाजावर तर ठामपणे उभे राहू आमचा कोणत्याही समाजाला विरोध नाहीये आम्हाला ओरिजिनल पहिलंच दिलेलं आहे फक्त त्याची अंमलबजावणी करायची एवढीच आमची मागणी काय मागणी आमची एकच मागणी आहे की आमची धनगर समाजाची एस टी मध्ये अंमलबजावणी झाली पाहिजे आणि मुख्यमंत्री साहेब आणि दीपक भाऊ गोराडे यांच्या आंदोलना ता येऊन त्यांचं उपोषण सोडलं पाहिजे आणि धनगर समाजाला एसटी सर्टिफिकेट दिलं पाहिजे पण जर पाहिलं तर जालनामध्ये आज धनगर समाजाने भव्य मोर्चा काढलेला आहे आणि धनगर समाजाला राज्य सरकारने एसटी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी या ठिकाणी धनगर बांधवांनी केलेली आहे मुंबई तक जालना